मित्रांनो नमस्कार, कसे आहात सगळे? मला नक्की खात्री आहे की आपण सर्वजण आता मजेत असाल, कारण हो, महत्त्वाचे काही प्रश्न मिटण्याची तुमची शक्यता आता आहे, त्यामुळे तुम्ही मजेत असाल असं मला नक्की खात्री आहे. कारण आता निवडणुकीचा युग आलेला आहे, निवडणुकीचा काळ सुरू झालेला आहे. लोकसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत मित्रांनो. या निवडणुकीत लोकशाही म्हणजे मी असं समजणाऱ्या राजकारण्यांना मतदारांनी सणसणीत चपराक दिली. कित्येकांना काट्यांच्या बहुमतावर निवडून दिलं, काट्यांच्या मतावर निवडून दिलं, इतक्या अशा इतक्या छोट्या मताधिक्याने निवडून दिलं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत प्रत्येक उमेदवार हा सध्या गॅसवर आहे. विशेष करून त्यामुळे सत्ताधाऱ्यांसुद्धा या शेवटच्या अर्थसंकल्पामध्ये योजनांची लयलूट केली. मित्रांनो, आता आपलेसुद्धा हात धुवून घेण्याची वेळ आलेली आहे. पण असं जरी असलं, हा विनोदाचा भाग सोडा, मला नेहमी वाटतं सरकारनं महागाई कमी करावी. जीवनावश्यक गोष्टी आहेत त्या प्रत्येकाला व्यवस्थित मिळतील याची सरकारनं काळजी घ्यावी. आणि हो, जनतेला फुकट काही मिळतं याची सवय लावू नये. जनतेला कधी आळशी सरकारनं करू नये. सरकारनं द्यायचंच झालं तर जीवनावश्यक वस्तू, गॅस असेल, पाणी असेल किंवा ज्या अन्नधान्य असेल, या गोष्टींवर ज्या महाग झालेल्या आहेत, ज्या दुरापास्त झालेल्या, गरिबांना मिळणं अशक्य झालेल्या आहेत, त्या गोष्टींची किमती कमी कराव्या, जेणेकरून त्या आवाक्यात येतील. पण सध्या कसं चाललं आहे की तुम्हाला काही ना काही योजना द्यायच्या पैशा रूपात वगैरे, आणि आचारसंहिता सुरू होण्याच्या अगोदर या योजना सुरू करायच्या, म्हणजे त्याला आचारसंहितेचा अडथळा येत नाही किंवा ती तुम्हाला ती मतदार म्हणून लाच दिली असंही होत नाही. आपल्याकडे गंमत कशी आहे माहिती आहे का? आपल्याकडे खूप हुशार माणसं आहेत, खूप हुशार माणसं आपल्याकडे आहेत, राजकारणामध्ये असतील. या हुशारीचा जर योग्य वापर झाला असता ना तर भारत देश खूप पुढे गेला असता. पण गंमत कशी आहे माहिती आहे का? हुशारी जरी असली तर त्या माकडांकडे हुशारी असून उपयोगाची नाही. माकडाच्या हातात कोलीत दिलं तर माकड अख्खं सगळीकडे आग घालतं असं जुन्या काळात म्हटलं जायचं. तसं कसं आहे माहिती आहे का, ह्या लोकांना खूप बुद्धी दिली, पण ते बुद्धीचा वापर कुठं करतायत तर स्वतः पुढे जाण्यासाठी, लोकांना पुढे नेण्यासाठी नाही. त्यामुळे गंमत कशी आहे माहिती आहे का, ह्या लोकांनी त्याचा वापर बुद्धीचा कायद्यातून पळवाटा शोधण्यात केला. कायद्याची चांगली अंमलबजावणी कशी होईल, प्रत्येक माणूस किंवा प्रत्येक माणसाला समान कायदा कसा येईल याच्यासाठी तो नाही केला. त्यामुळे उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं उदाहरण सांगायचं झालं तर तुम्ही बघताय, निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाल्यानंतर कुठलीही योजना आणता येत नाही. याच्यावर यांनी पळवाट काय शोधून काढली तर निवडणूक आचारसंहिता सुरू होण्याचा काळ या राजकारण्यांना सगळ्या माहिती असतो, कारण सर्व पक्षांशी चर्चा करूनच निवडणूक आयोग निवडणूक लावत असतं. त्यामुळे हाही जेव्हा माहिती झालं की त्याच्या अगोदर एक दीड महिना अगोदर सगळ्या योजना जाहीर करून टाकायच्या आणि त्या निवडणुकीपर्यंत चालू ठेवायच्या. निवडणुकी संपल्यानंतर एक पुढचे दोन चार महिने चालू ठेवायच्या. म्हणजे लाच दिल्याची, आणि ती पण सरकारी तिजोरीतून लाच दिल्याचा, आपल्या पक्षाकडून लाच दिल्याचा अर्थ होत नाही. सरकारी तिजोरीतून तो खर्च होतो आणि आपल्याला फेवरमध्ये वातावरणसुद्धा तयार होतं. तसंच आता सध्या काहीसं आहे. मला सांगा, दीड दीड हजार रुपये प्र महिलांच्या खात्यात टाकण्यापेक्षा एक अतिशय महत्त्वाची घोषणा सरकार करू शकलं असतं की सरसकट सर्वांना, आता त्यांनी उज्ज्वला गॅसमध्ये उज्ज्वला गॅस असणाऱ्या महिलांना तीन सिलेंडर मोफत करण्याची घोषणा केली आहे. तेच जर सरसकट सर्व सर्व महिलांना किंवा सर्व गॅसधारकांना जर वर्षाचे चार सिलेंडर मोफत करण्याची घोषणा करतं, किंवा ही जर घोषणा करायची नव्हती तर लाईट बिलांमध्ये पहिले दोनशे युनिटपर्यंत वीज बिल माफ असं उद्योजकांना नव्हे, फक्त जे पर्सनल घरगुती ग्राहक आहेत त्यांना जर हे वीज बिल माफ करतं दोनशे युनिटपर्यंतचं, तर केवढी मोठी ती घोषणा चांगली ठरली असती, ती लोकांच्या मनात साचून राहिली असती. आणि महत्त्वाचं म्हणजे लोकांना कुठल्याही गोष्टीसाठी धावपळ करण्याची वेळ आली नसती, कारण ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी स्कीम ह्या सुरू आहेत. म्हणजे गॅस लोकं घेत आहेत, लाईट वापरत आहेत, तर त्यांना वेगळं कागदपत्र जमा करा वगैरे ह्या गोष्टी आल्या नसत्या आणि त्याच्यासाठी वेगळी यंत्रणा राबवण्याचीही गरज पडली नसती. सरकारनं जो काय त्याच्यासाठी निधी राखून ठेवला आहे तो निधी संबंधित खात्याकडे वर्ग केला, पेट्रोलियम खातं असेल किंवा आपलं महावितरण कंपनी असेल, तिकडे निधी वर्ग केला की काम झालं असतं. पण सरकारने दीड हजार रुपयाचं लालूच दाखवून एकतर त्याच्याबाबत अनेक संभ्रम निर्माण केलेत, ते महिलांना कधी मिळतील हे माहीत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात खूप घोळ आहेत. सरकारने नियमावली करतानाही सुद्धा ती व्यवस्थित केली नाही. म्हणजे किती अडाण अडाणीपणाने ती नियमावली केली त्याची तुम्हाला उदाहरण सांगतो. सुरुवातीला ते म्हटले की एकवीस ते पासष्ट एकवीस ते साठ वयोगटातील वर्षे वयोगटातील महिलांना दीड हजार रुपये मिळणार दर महिन्याला. आता एकवीस ते साठ व त्याच्यात म्हटलं असं होतं की विधवा, परित्यक्ता, विवाहित. आता विधवा, परित्यक्ता, विवाहित किंवा निराधार अशा ह्या सगळ्या आल्या. मग ह्याच्या पलीकडे महिला राहिलीच कुठे? ह्याच्या म पलीकडे महिला राहिली ती अविवाहितच राहिली फक्त, तिला मिळणार की नाही हा संभ्रम निर्माण झाला. सरसकट सर्वच महिलांना म्हणतात आणि उत्पन्नाची अट टाकतात तर विषय संपला असता. पण त्यांनी असं नाही म्हटलं, विवाह निराधार, परित्यक्त्या, विधवा आणि निरा निरा अशा महिलांना मिळणार असं सांगितलं गेलं. पण आणि पुढे उत्पन्नाची अट घातली, त्यापेक्षा सर्व सरसकट महिलांना मिळेल पण त्यांच्या उत्पन्नाची अट अशी राहील वगैरे ह्या ज्या अटी घालतात तर ती विषय सुटला असता. पण तोही त्यांनी विषय संभ्रमित ठेवला. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जवळपास सरसकट म्हणजे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये आहे त्या सगळ्या सर्व महिलांना तुम्ही ह्याचा जर लाभ देणार असाल तर साधी गोष्ट आहे, तुम्हाला रेशन कार्ड एवढीच एक प्रायोरिटी ठेवायला पाहिजे होती, कारण रेशन कार्डवर पहिल्याच पृष्ठावर वार्षिक कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न लिहिलेलं असतं. आणि आता त्या रेशन कार्डची गंमत तुम्हाला सांगतो आणि मग परत ह्या विषयावर येऊ. रेशन कार्डची गंमत तुम्हाला सांगतो. रेशन कार्ड एक लाखाच्या वरचंच ज्याचं वार्षिक उत्पन्न आहे त्यांचं रेशन कार्ड हे व्हाईट होतं. आता मला सांगा, एक लाखाच्या पेक्षा कमी वार्षिक उत्पन्न जर एखाद्या कुटुंबाचं असेल तर तो माणूस आताच्या महागाईत जगू शकेल का हो? एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न म्हणजे महिन्याचं उत्पन्न एक आठ हजार रुपये धरा, नऊ हजार रुपये. नऊ हजार रुपयात माणूस जगू शकतो का आताच्या काळात? तर अजिबात जगू शकत नाही. सगळ्या गरजा भागून बरं, म्हणजे लाईट बिलापासून सगळ्या गोष्टी जर भागवायच्या असतील, नऊ हजारात ग्रामीण भागातला माणूससुद्धा जगू शकत नाही. आता तुम्ही एक उदाहरण घ्या, मजुरीचा दर किती वाढला आहे हो? मजूर आता महिला मजूर असती तर तिचा साडेतीनशे रुपये रेट आहे महिन्याचा, दिवसाचा साडेतीनशे रुपये महिना दिवसाला महिला घेते. पुरुष जर कामगार असेल तर तो पाचशे ते साडेपाचशे रुपये घेतो. आता एका घरामध्ये जर दोन पुरुष आणि बा लेडीज असेल तर तीन त्यांचं एक महिलांचं उत्पन्न होतं नऊ हजार रुपये, तर आपण सात हजार रुपयेच पकडू, कारण महिलामध्ये रोज काय तिला काम मिळू शकत नाही किंवा रोज ती कामावर जाऊ शकत नाही, मध्ये मध्ये रजा घेते तर. आणि पुरुषांचं होतं पंधरा हजार रुपये, ते आपण बारा हजार धरू, सात बारा आणि सात एकोणीस हजार रुपये एका घरात येतात महिन्याला मजुरांच्या घरात. ओके, तर ते वार्षिक किती झाले बघा. हां, तरीसुद्धा त्यांचं कार्ड पिवळं किंवा केशरी तुम्हाला दिसेल, पंचवीस हजार रुपये उत्पन्न लिहिलं. आता पंचवीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये, साठ हजार रुपये किंवा सत्तर हजार रुपये वार्षिक उत्पन्न असून तो माणूस जगू शकेल का हो सांगा बरं? अगदी शेतकरी जरी म्हटलात तुम्ही तरी त्याच्याकडे भांडवल तर लागेल ना शेती करायला, कारण त्याला एवढी ज्याच्याकडे मोठी शेती असेल किंवा कमी शेती असेल, कमी शेती जर असेल तर तो जगेल कसा? जगेल कसा? अन्नधान्य जर एवढं वाढलं आहे तर तो जगेल कसा? तर जगूच शकत नाही, कारण महागाई एवढी वाढली. पण आज तुम्ही बघितलात तर एक लाखाच्या वर वार्षिक उत्पन्न रेशन कार्डवर दाखवलेली खूप कमी माणसं तुम्हाला दिसतील. ज्यांचे बंगलेसुद्धा आहेत ते सुद्धा एक लाखाच्या कमी, एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या गटामध्ये मोडलं मोडण्यात आलेले आहेत. तर एवढा रेशन कार्डमध्ये घोळ आहे. त्याच्या रेशन कार्डचे जे काही हे ठेवले, नॉर्म्स ठेवलेले आहेत, नियम ठेवलेले आहेत, ते अजिबात कित्येक वर्षानुवर्षे बदलण्यातच आलेले नाहीत. की बाबा तीन लाखापेक्षा तीन लाख वार्षिक उत्पन्नापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्यांनाच पिवळं किंवा केशरी कार्ड मिळेल, बाकी तीन लाखापेक्षा ज्यांचं वार्षिक उत्पन्न जास्त आहे त्यांना पांढऱ्या कार्डचा लाभ देऊ, असं कधीसुद्धा सरकारने आजपर्यंत कित्येक वर्षात हे बदललं गेलेलं नाही. त्यामुळे एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेली लोकं दुनियेत किती आहेत भारतात, तुम्हाला तर अवतीभोवती ही उदाहरणं सापडतील मी आकडेवारी देण्यापेक्षा. आणि आपलं केंद्र सरकार म्हणतं आहे की आपण गरिबी हटवली. आता गरिबी जर हटवली तर मग रेशन कार्ड व्हाईट का नाही झाली लोकांची?
ती केशरी किंवा पिवळीच का राहिली, याच्यावर कोणाकडे उत्प उत्तर नाही आणि मेन म्हणजे कोणी प्रश्नही विचारित नाही. तर असो, हा विषय वेगळा झाला. तर आपण येतो रेशन कार्ड हा पुरावा जर तुम्ही ग्राह्य पकडला असता तर त्याच्यावर वार्षिक उत्पन्न लिहिलंच असतं. त्या वार्षिक उत्पन्नाला तुम्ही धरून या योजनेची अंमलबजावणी करून उत्पन्नाचा दाखल्याची अटच नाही पाहिजे होती. बरं, उत्पन्नाच्या दाखल्याची अट जर टाकता तुम्ही तर उत्पन्नाचा दाखला तुम्ही अडीच लाखाच्या आतमध्ये असलेल्या लोकांना तुम्ही दीड महिलांना दीड हजार रुपये तुम्ही देणार आहात. तर ते दीड हजार रुपये जर देताय तर <clears throat> तुम्ही समजा ज्यांचे आता प्रत्येकाला उत्पन्नाचा दाखला शक्यतो काढायला लागेल बऱ्याच जणांना, ज्यांचं व्हाईट कार्ड आहे त्यांना, कारण त्यांचं एक सव्वा लाख जरी उत्पन्न असेल तर त्यांना तरी त्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. भलेही त्यांचं सव्वा लाख उत्पन्न असल्यामुळे त्यांचं कार्ड व्हाईट असेल पण तरीही त्यांना लाभ मिळणार, कारण त्यांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे. तर मित्रांनो, हे अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये कमतरता ठेवलेली आहे. पण एक मात्र नक्की की काहीही असलं तरी जास्तीत जास्त महिलांना लाभ देणं सरकारला क्रमप्राप्त आहे आणि ते करावं लागेल. कारण असं आहे, या योजनेचा जर लाभ दिला गेला नाही तर सरकार कशी फसवणूक करतं याचा एक प्रचाराला मुद्दाच मिळेल विरोधकांना आणि सरकार गडगडण्याला मदत होईल विधानसभा निवडणुकीमध्ये. त्यामुळे याची योजनेची अंमलबजावणी ही खूप त्वरेनं करायला लागणार आहे आणि ती शक्यतो जास्तीत जास्त लवकर करावी लागणार. म्हणजे दोन तीन हप्ते जरी निवडणुकीच्या अगोदरपर्यंत पडले तरी लोकांना दिलासा मिळेल की हे सरकार चांगलं आहे. मित्रांनो, योजना किती फसव्या असतात त्याचं हे एक उत्तम उदाहरण. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे सरकार नेहमी महिलांवर एवढ्या योजनांच्या खैरात करतं आहे की महिला अजूनसुद्धा खूपच गा रंजल्या गांजलेल्या आहेत वगैरे असं वाटतं. तर आज जर परिस्थिती तुम्ही बघितला तर असं आहे की महिला खूप सुखात आहेत आणि पुरुष खूप झगडतोय परिस्थितीशी. काहींची लग्नच होत नाहीत किंवा काय, अशा खूप पुरुषांना अशा अनेक अडचणी आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, लेडीजला मोफत पास आहे नववीपर्यंत, नववीपर्यंतच्या मुलींना मोफत पास आहे एस टीचा. पुरुषांना मात्र, पुरुषांना म्हणजे विद्यार्थी जे आहेत त्यांना मात्र अशी कुठलीच सवलत नाही. तुम्ही हा महिलांचा विषय बघितला असाल, महिलांना दीड दीड हजार रुपये मिळणार. अरे पुरुषाने काय बिघडवलं आहे? तुम्ही समाजातील सर्व घटकांना पुढे घेऊन जा ना, मग तो भले दुर्बल. मला एक नेहमी कळत नाही, मला एक नेहमी वाटतं की सर्व समाज पुढे जावेत आणि सर्व समाजातलं लैंगिक गुणोत्तर जे आहे ते त्याच्यानुसार पुढे जावं. म्हणजे स्त्री पण पुढे नाही गेली पाहिजे किंवा स्त्री पण पुढे गेली पाहिजे आणि पुरुष पण पुढे गेला पाहिजे. कोणी एकानं पुढे जाऊन उपयोगाचं नाही आहे. पुरुषच पुढे गेला किंवा स्त्रीच पुढे गेली असं होता कामा नये. तर याच्यावर कधीही गांभीर्यानं विचार केला जात नाही, कारण त्याच्याशी कोणालाच काही देणं घेणं नसतं.
कोणालाच काही देणं घेणं नसतं. त्यांना देणं घेणं असतं फक्त आपल्याला सत्ता मिळाली पाहिजे. सत्ता मिळेपर्यंत तुम्हाला या गोष्टी मिळत राहतील आणि सत्ता सत्ता मिळून गेली की पुढचे एक दोन महिने पुढे चालू राहील, नंतर ह्या हळूहळू तिजोरीतला पैसा संपला म्हणून त्या बंद केल्या जातील. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला गोष्टी फुकट मिळतात ना, त्या गोष्टी नाकारण्याची जोपर्यंत आपल्यामध्ये मोठेपणा येत नाही तोपर्यंत त्या गोष्टी चालू राहतात. तुम्ही म्हणाल नाकारायचं कशाला, एवढा करोडो लाखोंचा भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना खुलेआमपणे हे करतात, तर आम्ही थोडं खाल्लं तर काय होतं? तुमचं ब तुमचं म्हणणं तुमच्या ठिकाणी बरोबर आहे, पण गंमत अशी होते या सगळ्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचाराला आणखी पोसलं जातं, भ्रष्टाचाराला पोसलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरकार तिजोरीवर प्रचंड ताण पडतो आणि हा ताण जो पडतो तो वसूल कोण करत कोणाकडून केला जातो तर तुमच्या आमच्यासारख्या लोकांकडूनच मित्रांनो. त्यामुळे सरकारवर असेल किंवा राजकारण्यांवर वचक ठेवणं ही सध्याच्या लोकशाहीची प्रमुख गरज आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.